Santosh Deshmukh हत्या आणि खंडणी प्रकरणातील आरोपी Walmik Karad याच्या नावे आता लातूरमध्ये देखील मोठी प्रॉपर्टी असल्याचं काल आमदार सुरेश धस यांनी सांगितलं होतं. Walmik Karad याच्या नावे लातूरमध्ये देखील 8 कोटीचा बंगला असल्याचं सुरेश धसांनी सांगितलं होतं. त्यानंतर आम्ही पाहणी केली असता लातूरमध्ये Walmik Karad याच्या नावे सद्यस्थितीला कुठलीही प्रॉपर्टी किंवा बंगला दिसून आला नाही. मात्र Walmik Karad याच्या सोबत ज्या महिलेचा संबंध जोडला जातो ती महिला म्हणजे Jyoti Mangal Jadhav हिच्या नावे आता लातूरच्या उच्चभ्रू वस्तीमध्ये हा बंगल्यात असल्याचं समोर आलंय. हा ज्या बंगल्याचं काम या उच्चभ्रू वस्तीमध्ये सुरू असल्याचं दिसतं आहे. मागच्या 2 महिन्यापासून बोललं जातं या बंगल्याचं काम जागेवरती थांबलेलं आहे. ह्या बंगल्याला देखील आता लॉक दिसतंय आणि उच्चभ्रू वस्तीमध्ये हा बंगला आहे. या बंगल्याचं काम सुरू होतं. याच परिसरामध्ये खुल्या जागेचा दर जो आहे तो साधारण 6,500 ते 7,000 रुपये स्क्वेअर फूट आहे आणि साधारण 4,000 स्क्वेअर फुटावरती या बंगल्याचं काम सुरू होतं. मात्र मागच्या 2 महिन्यापासून ह्या पूर्णपणे बंगल्याचं काम बंद आहे. यापूर्वी देखील Jyoti Mangal Jadhav हिच्या नावे लातूरच्या बोरगाव काळे या ठिकाणी 4 ते 4.75 एकर जमीन आढळून आली होती आणि त्यानंतर या उच्चभ्रू वस्तीमध्ये हा बंगला जो आहे या महिलेच्या नावे असल्याचं दिसून येतंय. एकूणच जर पाहिलं तर मागच्या 2 महिन्यापासून हा पूर्णपणे बंगल्याचं काम ठप्प झालंय. त्यामुळे Jyoti Mangal Jadhav आणि Walmik Karad हिचा नेमका संबंध काय बोललं जातं, ही वाल्मिक कराडची दुसरी पत्नी आहे, मात्र नेमकं संबंध काय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. उच्चभ्रू वस्तीमध्ये असणारा हा जो बंगला आहे तो आता पूर्णपणे या बंगल्याचं काम ठप्प झालेलं आहे. साधारण 5 ते 5.5 कोटी रुपये सद्यस्थितीला ह्या बंगल्याचा दर असल्याचं देखील बोललं जातंय.